मालेगावमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, एका रात्री 4 घरफोड्या, 7 लाखांचा ऐवज लंपास. मालेगाव शहरातील अयोध्यानगरमधील शिवशक्ती कॉलनीत मंगळवारच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी एकाच रात्रीत 4 घरफोड्या करत मोठी चोरी केली. चोरट्यांनी सोने, चांदी आणि रोख रक्कम मिळून सुमारे 7 लाखांचा ऐवज लंपास केला. चोरट्यांनी आधी बंद घरे हेरली आणि त्यावरच डल्ला मारला. घरमालक बाहेरगावी असलेल्या 2 घरांमध्ये जबरदस्ती प्रवेश करून चोरी करण्यात आली. तर उर्वरित 2 घरांमध्ये वरच्या मजल्यावर घरमालक झोपलेले असताना खालच्या मजल्यावर प्रवेश करून ऐवज लंपास करण्यात आला. ही चोरी अतुल बच्छाव, छगन निकम, गायत्री वाघ, अक्षय भोई, रामदास कदम यांच्या घरात करण्यात आली. सदर घटनेची माहिती मिळताच छावणी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि तपास सुरू केला. विशेष म्हणजे सोयगाव परिसरात 8 दिवसात ही दुसरी मोठी घरफोडी असल्याचे नागरिकांनी सांगितले. यामुळे येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. चोरट्यांच्या वाढत्या धुमाकुळामुळे नागरिकांमध्ये संताप वाढत असून यावर पोलीस प्रशासनाने प्रभावी सुरक्षा उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. यावर पोलीस प्रशासनाकडून लवकरच आरोपींना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. प्रतिनिधी आकाश साळुंखे, नामपूर.
काय प्रकार झाला नेमका?
पहाटे जेव्हा आम्ही वरती झोपलेलो होतो, खाली आलो तर कुलूप तोडलेलं होतं. आतमध्ये बघितलं तर सगळं सामान अस्तव्यस्त, कपाट तोडलेले होते. बघितलं तर घरातलं जवळपास 4 तोळे सोनं आणि 1-1.5 लाख रुपये कॅश होती, ते सगळे घेऊन गेलेले आहेत. आणि घरात सगळं नुकसान केलेलं आहे. सगळ्या वस्तू इकडे तिकडे काढून सगळं अस्तव्यस्त केलेलं आहे.
तुम्ही कुठे होते त्यावेळी?
आम्ही वरती झोपतो, खाली कुलूप लावतो आणि वरती झोपायला जातो वरच्या रूमवर.
ओके, पोलीस कंप्लेंट केली?
हो, केली. 112ला कॉल केला होता. तातडीने लगेच त्या मदतनीस आले, त्यांनी फोटो वगैरे घेतले. नंतर साहेब आले, त्यांनीसुद्धा चौकशी केली. आता परत आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलेलं आहे.
ठीक.